लय बोर होते आज, कुठेतरी गेलं पाहिजे ना बघा.
कुठे जायचं?
तुम्हाला कॉलनीत नेऊ काय ना मग?
काय रे ते कॉलनीत काय असं नेमकं?
तिथे भूत आहे.
कोण म्हणलं?
जुनी लोक म्हणतात असे.
जायचं का बघायला?
नाही, मी नाही येत.
चला जाऊ.
चल ना, काय नाही बघून जाऊ.
नाही नाही, मी नाही येत बाबा.
अरे वाटत तिकडं भूत वगैरे नसतात काही.
चल, काय नाही, आपण बघून येऊ तिथे काय आहे. असं म्हणतात नाही का, मग जाऊ चला.
जुनी लोक म्हणतात म्हणले आज ना काहीतरी असणार.
नाही, जुनी लोक काय रे, भूत बीत काय नसतं.
नाही, आपण जाऊ, चला.
चला जाऊया, चला
चला उठा.
मला तर नको वाटतंय बघा.
चल, काय नाही होत, चला जाऊ आपण, चला.
चला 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 चल चल चल.
नाही, नको भाऊ, मी नाही येत. अरे नको यार, नको नको, अरे नको.
चल जाऊया आपण, चला चला.
काय नाही रे, चला
मग ऐका, नको नको, ऐका माझा.
चल बाबा, काय नाही.
ए चल, बस लवकर चल.
अरे नको, ऐका मग.
अरे चल, गाडीमध्ये बस.
बाबा एक काम करू, बॉलला घेऊन जाऊ मग. ये. चल बॉलला घेऊन जाऊ. बस झालं, चल बॉलाला पण घेऊन
तरी मग ऐका एकदा, नको.
चल, बॉल आहे ना, बॉल हा आपलं बॉलर घेऊ आपण इथं आता.
कुठून?
इथून पण घेऊन बॉलला इथं.
इथं पुढं.
मला आलाय आता. काल तुला आता काही टेन्शन नाही ना?
काय रे, कुठं जायचंय?
पोरांना भूत राय ना मला तिथं कॉलनीत भूत आहे, भूत बघायला जायचंय.
कॉलनीत भूत आहे?
मला तर वाटतंय नको.
काय पण कुठं भूत आहेत रे? हा चल घेऊ जाऊन, चल बघू दे आज मला भूत आहे का नाही, बघू दे आज नाही का.
मला वाटतंय नको, मला भीती वाटत तिकडे जायचं. बोला. नको बोला, ऐक मग, नको बोला.
काय प्रत्याला पण बोलावलं मी, थांब ना आता मग.
प्रत्याला पण घेतलाय फोन करून बोलून, प्रत्या पण येतोय.
हा का?
मी काय म्हणतोय, आपण चाललोय तर आपण आपला ब्लॉग चालू करू, चल.
हा बोल. हा ब्लॉगिंग हो,
हा होय,
हा ठीक आहे ना.
ब्लॉग मध्ये आलं तर आलं भूत.
काय आपण तिघ चाललोय काय मग?
रोहन येतोय ना, रोहन प्रत्याला आणायला गेलाय.
प्रत्याला नाही गेला.
हा हा येतोय ना
प्रति आलाय का पण?
तू भूताला घाबरतो काय?
नाही, मला वाटतंय नको जायला.
हा, चल, काय नसतात भूते बिते काय कुठं नाही, काय हे ऐकून येतात तुम्ही भूत आहे लगेच. कुठे भूत खायला आले तुम्हाला? चल.
भाऊ.
जरा डेंजरस दिसते बरं का. आणि कशाचं भूत काय येतं इथं, काही सांगत आहे भूत येत म्हणते तिथं.
हे बघ, एवढं मोठं थिएटर बंद पडलंय.
कशामुळे रे?
बरं चला बघू मग.
आतमध्ये जायचं.
हा चल ना मग तिथं जाऊन बघू ना.
चला.
जायची का?
हा हा
ओरिजिनल भूत लागलं ना बाबा.
इथं लगेच तोड, इथं लगेच बाटल्या तोडू काय?
बोला.
काय
काय विषय भूत?
डेंजर आहे जरा थोडस फक्त, पण भारी वाटते. भूत तर काय दिसा नाही बरं का अजून.
कसला तरी आवाज येतोय. यो.
काय का तर
भूत नाही पण पेरू भेटला. पेरू वाटे प्रवेश करू शकतो आतमध्ये भूत आपल्या अंगात.
हा.
अरे का काय नाही होत.
बाबा अंगात भूत बीत शिरलं मग काय करू तू? नाही बाबा मला नाही.
गावाला की वाटतं, पण भूत प्रवेश करू शकते काय?
हा, 100% प्रवेश करू शकतो.
अरे दिसतंय का नाही भूत इथं?
दिसत तर काय नाही, <laughs> चालल्यात.
भूत कुठे दिसत नाही मला. भूत बघायचं असं ना आपल्याला घरांमध्ये घुसावं लागणार आहे.
काय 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 काय
काय रे, काय झालं? बस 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 बस, लय घाबरले कस काय?
काय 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 तिकडं काय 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 यार हे येडे भोकाचे आतमध्ये.
काय काय झाले? ए, तू कुठं होता?
काय करतो आतमध्ये?
येडा आहे का आतमध्ये.
बसलो होतो आतमध्ये.
झाला का येडी? मी मला बघून घाबरतो.
काय नुसतं घाबरवलं आम्हाला.
कान पडा ठेवून. अरे मी बसलो.
काय रे ओरडतो तू?
आणलं रे तुम्हाला?
मला घाबरतो का?
मी नाही घाबरवलं तू.
हा.
काय म्हणताला?
ए, का आणलं त्यांनी तुला?
काय माहिती, आलं ना हाणलं मला इथं.
कस काय?
इथं हाणलं.
काय म्हणलं तू? कशामुळे आणले पण नेमकं?
तुम्हाला म्हणतोय मला आवाज येतोय कसला तरी.
हा का?
हा,
कसला आवाज आला त्याला?
तुला आवाज आले का?
मला नाही आला आवाज, येऊन हाणलंय मला.
हे मी नाही घाबरत कोणाला.
मगाशी पण रोहिण्याच होता, हे रोहिण्यात नाटकं करीत असणार बघा. रोहिण्या तू अयो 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 अयो, आता खरंच आहे, खरंच आहे, खरंच भूती भूती, खरंच खरंच भूती.
काय काय आतमध्ये? काय सारखंच घाबरतो मला बघून.
ए, अरे आहे, खरंच आहे, खरंच भूती आहे.
कशाला घाबरतो रे आंधळ्या?
अरे मी काय खोटं सांगतोय?
काय नाही तुला तिथं दिसलं, इकडं दिसलंय.
खरंच भूती आहे. मी काय बावळट आहे?
तू दरवेळेस काय ना काय असतंय.
तिथं वर गेलं भूती आहे.
कुठं काय
यो काळू तिकडून आलाय घाबरून, खरं खरं भूत होतं रे.
पण काय मग घाबरत येते काय घ्या ना.
तुम्हाला मी अजूनच सांगतोय, चला अजून पण सांगतोय.
काय काय बघितलं तू? काय फेकतो उगाच?
आणि आहे
इकडे रे. काय रे भाऊ?
इकडे ना. मगाशी काळू काय म्हणला? काळू म्हणला मला पण तिथे दिसले. हा, तिथं आतमध्ये.
कुठं?
आणि मी इकडे खाली चाललो होतो ना, त्यावेळेस मला पण जरा भास झालाय दिसल्यासारखा.
आणि मला पण मगाशी आवाज आलता.
काहीतरी आहे राव. काळूलाच बोला.
ए कुणाल इकडे.
हे रे, तुला खरंच दिसलंय का मागाशी भूत वगैरे काही?
हे माही नका घेऊ काही.
तू खरं सांग, नको मस्करी करू, आम्ही सिरियस मध्ये बोलतोय तुला.
खरं सांग यार, खरं सांग, कारण आमच्याबद्दल पण झालंय तसं. तुला खरं दिसलंय का? ऐका, आपल्याला यांना सांगावं लागेल. मला ही जरा जागा विचित्र दिसती. आपण यांना सांगू, आपण या तिघांना.
नाही नाही, त्यांना नाही विश्वास बसायचा.
नाही नाही नाही, चला, तुम्हाला त्यांना सांगावंच लागणार आहे आपल्याला. चला लवकर, त्यांना सांगू.
अरे नाही बसवायचा त्यांना विश्वास.
चल, चला चला चला, त्यांना सांगावंच लागणार आहे.
बरं चला एकदा सांगू.
अरे पण खतरनाक आहे इथं.
ऐका ना, ऐका ना, बरोबर.
काय आले बरं का.
ही जागा जरा विचित्र दिसते. काळूला मग असे काहीतरी दिसलंय, मला पण भास झालाय आणि याला पण आवाज आलाय.
तू आता याच्या नाद लागला का?
नाही नाही नाही, सिरियसली जागा
तू माझा याच्या नाद लागला. तुम्ही दोघं यायला लागले.
खरंच भास झालाय, खरंच भास झालाय मला, खरंच भास झालाय.
जरा विचित्र, तिथं काहीतरी ना काहीतरी आहे. तुम्ही चला.
चला
नाही बरोबर,
अरे तुला आधी अरे
तुम्ही ऐका,
चला रे तुम्ही. नाही चला
नाही नाही, आई जाऊ
ऐका तुम्ही.
चला, नाही
शकत नाही. आमच्या संग झाला काय नाव होणार? तुम्ही उगाच याच्या बघून घाबरत.
हा चला,
चला
चला राव,
हा चला चला
चल
काहीतरी राव, खरं
सोबत चला आता.
नाही इथं आहे, तुम्ही लवकर चला.
आमच्या सोबत राहा, कुठे जाऊ नका, सोबत चला.
चल.
ऐकत जा राव तुम्ही राव.
काय नाही बाबा, चल.
जागेत काहीतरी आहे रे.
चला तुम्ही, चला तुम्ही.
येडा यार तू, उगाच येडे काय उगाच
चला
हे राव.
घाबरत रे काय त्या काळूचं ऐकून.
तुम्ही आमच्या संग चला, काय नाही होत.
हे मी जरा मुततो, थांबा रे.
हा चला आहे आम्ही.
काय आलं, काय आलं, हे काय आलं?
एवढा का घाबरलाय? तिथं काहीतरी आहे.
मी म्हणलो होतो ना तुम्हाला तिथं काहीतरी आहे.
मी ऐकतच नाही राव. मी म्हणलो ना काहीतरी आहे राव इथं.
ते सांगतोय ना आहे काहीतरी.
चला राव.
अरे यार काय रे,
हे बरं, एवढं काहीतरी चाललंय म्हणलं काहीतरी 100%
काहीतरी आहे बरं का, एवढं बोलते ते.
काहीतरी 100% आहे बरं का.
पाहावं लागेल आपल्याला. पण रोहन रडत होता, एक काळू बोलत होता.
रोहिणी रडत
मला वाटतंय ना आपण आता नाही नको थांबायला, तर आपण निघायला पाहिजे, कारण दिसतंय आपल्याला नाही
निघायला पाहिजे, निघायला पाहिजे.
जागा जरा विचित्र दिसते बरं का.
का बेकारी. जरा चला चला लवकर, चला लवकर लवकर चला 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 पटपट चला.
काहीतरी असल्याशिवाय
पडला, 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 पडला. चला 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 चला.
गाडी चालू करायला लवकर.
अरे चला पटकन, या, चला. पळ. लक्ष नाही. भूत आलंय. तुम्हाला म्हणलं होतं जायचं नाही तिथं.
चला चला बाबा, पटकन घरी चला, लवकर चला, लवकर चला गाव, चल लवकर लवकर चल गावा.
परत नाही भाऊ इकडं.
परत यायचंच नाही बाबा इकडं. टाळू बरोबर सांगत होता.
हे रोहन कुठे?
हा, कुठे रोहिण्या? रोहिण्या कुठे?
रोहन आहे?
बघितला व्हिडिओ? व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये सांगा आणि या व्हिडिओचा जर पार्ट 2 पाहिजे असेल तर ते पण कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून ठेवा, कारण आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. धन्यवाद.